News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. नगर अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर ट्रस्टच्या वतीनं नगर शहरातील सर्वात जुन्या अशा सिद्धिबाग येथील पुरातन श्री सिद्धेश्वर मंदिरामध्ये दीपोत्सव आणि धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. संध्याकाळी सात वाजता महिलांनी या ठिकाणी सर्वत्र दिवे लावले आणि दिव्यांच्या अ- अक्षरात जय श्रीराम लिहिले. यावेळी राधिका पासकंटी, राधा रामगिरी, शीतल पांढरे, कविता पासकंटी, लता पासंकटी, मयुरी अकेन, मयुरी कोडम, सौंदर्य कोडम, पूजा उदगीरकर यांच्यासह मोठ्या संख्येनं महिला, भाविक आणि श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर ट्रस्टचे ट्रस्टी उपस्थित होते. फुलांनी आणि दिव्यांनी मंदिर आणि परिसर उजळून निघाला होता. यावेळी उपस्थितांनी हर हर महादेव, जय श्रीरामच्या घोषणांनी परिसर दुमदुमला.
मी सिद्धेश्वर महादेव मंदिर या ट्रस्टतर्फे बोलत आहे. आजचा दिवस हा म्हणजे दुसरी दिवाळी आहे असं जाहीर केलेलं आहे आणि त्याप्रमाणे ती दिवाळी आम्ही साजरी केलेली आहे. आज परमपूज्य रामाचे प्राणप्रतिष्ठा होती आणि फार उत्साहामध्ये सर्व लोकांनी तो साजरा केला. आमच्या म मंदिराने सुद्धा साजरा केला. त्यानिमित्त आम्ही दोनशे एक्कावन्न पणत्या लावल्या, मा लाईटिंग केलेली आहे, फुलाच्या माळा घातलेल्या आहे आणि लोकांनी लोकांनी आम्हाला फार चांगला प्रतिसाद दिला आणि आम्हालाही आनंद वाटला. त्याबद्दल मी सर्व आमच्या ट्रस्टतर्फे लोकांचा आभारी आहे.
न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी प्रतिनिधी महेश कांबळे, अहमदनगर.
न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.